Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
अहमदनगर कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कोठारी यांनी बुधवारी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाकडनं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अहमदनगर कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कोठारी यांनी बुधवारी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाकडनं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे दाखल केला आहे. या प्रसंगी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण बाचकर, कार्याध्यक्ष इंजिनियर कैलासराव कोळसे, महासचिव भगवान जऱ्हाड आदींसह सर्व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना रवींद्र कोठारी आणि राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण बाचकर म्हणाले, मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जाणून घेतले आहेत. त्या सोडवण्यासाठी आणि सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उतरत आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेशाचा सचिव होतो. तीन महिन्यापूर्वी माझी उमेदवारी जानकर साहेबांनी घोषित केली होती, परंतु पुढं घडामोडी घडत गेल्या आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा भाजपच्या महायुतीचा घटक पक्ष झाला. परंतु मी गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघात, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करण्याच्या हेतूनं सर्व सबंध दौरा केलेला आहे. सबंध मतदारसंघात फिरून जनतेच्या समस्या काय आहेत यासाठी मी अहोरात्र फिरलेलो आहे आणि त्यामुळं मी सर्व कार्यकर्त्यांशी दोन दिवसापूर्वी चर्चा केली आणि त्यातून असा निर्णय करावा लागला की त्यांचा सगळ्याच आग्रह असल्यामुळं मला उमेदवारी करावं लागते. तर मी आज उमेदवारी करण्याच्या दृष्टीनं आज इथं कलेक्टर कचेरीत आलेलो आहे. त्याआधी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रदेश सचिवपदाचा तसेच सदस्याचा राजीनामा दिलेला आहे आणि आज राष्ट्रीय जनमंच सेक्युलर या पक्षातर्फे मी हा माझा उमेदवारी अर्ज भरत आहे. या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाचकर साहेब, त्या त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष कोळसे पाटील, महासचिव भगवानराव जराळ हे सुद्धा आजच्या माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहेत.
राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाच्या वतीनं आमचे परमस्नेही आणि जुने मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांचा अहमदनगर दक्षिण लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. खरं जर पाहिलं, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाची स्थापना दोन हजार एकोणीस रोजी या ठिकाणी झालेली आहे. फक्त सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी, गरीब जनतेला न्याय देण्यासाठी, कष्टकरी शेतकऱ्यांना दे देण्यासाठी, महिला आणि विद्यार्थी, जो तरुण वर्ग या देशामध्ये आज तीस चाळीस टक्के वाढत आहे, या तरुणांना योग्य दिशेवर नेण्याचं काम भविष्यामध्ये राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्ष करणार आहे. त्यासाठी एका बाजूला आत्ताच आमच्या उमेदवारांनी सांगितलं आहे, एका बाजूला धनशक्ती, एका बाजूला जनशक्ती. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं मित्र हो, काय की कृत्रिमरित्या चार प्रस्थापित पक्षांचे सात आठ प्रस्थापित पक्ष या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि फक्त स्वार्थासाठी आणि स्वार्थासाठी, समाजाच्या भल्यासाठी कुणी नाही. इकून तिकडं माकडासारख्या उड्या मारतात आणि या गरीब जनतेला, मतदारांना उल्लू बनवण्याचं काम या ठिकाणी प्रस्थापित मंडळी करतात.
N T V news Marathi, Ahmednagar.